नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा हा जो व्हिडिओ आहे तर तो अतिशय खास आहे, कारण आमच्या चॅनलवरती आज 1K subscriber तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं पूर्ण झालेले आहेत. त्यासाठीच हा एक व्हिडिओ आहे. तर आजपर्यंत तुम्ही आमच्या चॅनलला एवढा चांगला सपोर्ट दिला आणि तुमच्यामुळंच आज आमचे 1K subscriber complete झाले आणि तुमच्यामुळंच आम्ही इथपर्यंत पोहोचू शकलो.
पोहोचलो.
म्हणतात की एक मैलाचा दगड आम्ही आज पार केलेला आहे, ते फक्त आणि फक्त तुमच्या सहकार्याने. अशीच अपेक्षा आणखी आम्ही तुमच्याकडनं ठेवणार आहोत. असेच तुम्ही आतापर्यंत सपोर्ट केला तर तो असाच सपोर्ट आम्हाला पुढे सुद्धा करत राहा. आणि आता 1K झाले, पुढे लवकरच 10K होईल आणि तेही सुद्धा तुमच्या सपोर्टमुळेच. तर आजपर्यंत जो सपोर्ट केला तो असाच आता पुढे सपोर्ट कायम ठेवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी इथून पुढं घेऊन येत जाऊ.
कायम ठेवा.
तर कसं वाटतंय आज 1K subscriber झाल्यानंतर? छान, खूप आनंद होतो मित्रांनो, कारण एवढं आम्ही मेहनत करतो आणि त्या मेहनतीचं जर फळ तुम्हाला मिळत असेल तर नक्कीच आनंद तर हा होणारच आहे.
होणारच.
तर असा सपोर्ट या ठिकाणी तुम्ही दिला त्यासाठी सर्वांचे पुन्हा एकदा धन्यवाद करतो. आणि इथून पुढं हा खूप खूप धन्यवाद आणि पुढं असा सपोर्ट करत राहा.
खूप खूप धन्यवाद आणि मनापासून.
चला ठीक आहे. आणि हा सर्वात महत्वाची आणखी एक गोष्ट, ज्यांनी आमच्या चॅनलला आता अजूनही सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि आमचा असंच जो काय म्हणता येईल त्याला आत्मविश्वास जो येतो तो असाच वाढवत चला. ठीक आहे, चला भेटूया पुढच्या कुठल्या तरी नवीन व्हिडिओ.